शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले यांनी भूमिका जाहीर जाहीर पुण्यात केलं होतं मात्र त्याला विरोधी पक्षांनी साथ न देता आ, एक पाप केलं कारण त्यांनी साथ द्यायला पाहिजे होती असं त्यांचा आरोप आहे मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचुप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलककर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका साधावी आमचं म्हणणं की तुमची भूमिका ही द्या तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा की विरोध करायचा आम्ही ठरू ना तुमची भूमिका ठरली नाही आमच्या भूमिकेवर चालणार आहे का, का चला सांगा आमची भूमिका हंड्रेड पर्सेंट मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होती शेवटी सत्ताधारी निर्णय घेतणारे असतात विरोधी पक्ष निर्णय घेणारी नसतात विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात माझं आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षानं आपली भूमिका मांडावी स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा विरोध करायचा बाजू घ्यायची त्यातून आणखी काही मार्ग काढायचा विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असत पण आता मनोज जनांगांनी थेटच भूमिका घेतलेली की जेवढे जमेल तेवढ्या जागेवर उमेदवार देऊ आणि जिथं उमेदवार देता येणार नाही तिथं भाजपची पाडापाटी करू असं त्यांना किंवा इतर पक्षाची पण लोक जे त्यांना साथ देणार आहेत विचार त्यांची सुद्धा पाडापाठी करू मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत तीन साडेतीन महिने चार महिने अजून लांब आहेत अजून काय काय होतं कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल त्यांची भूमिका त्यांना ती लखला शुभेच्छा आहे माझ्या पण मला असं वाटतं त्याच्यावर आताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईच ठरलं ठाकरेंना ठाकरे टाकण्यासाठी माझ्या दबावा आणण्यात हे तर अतिशय दुष्ट प्रवृत्तीच राजकारण भारतीय जनता पार्टीचं आहे ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला उभे राहिले म्हणायला काही हरकत नाही त्याच ठाकरे पुत्रांच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले पाच वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कटकार असताना मला वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होत ना आनाजी पंतांचं वगैरे तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही हे मला असं वाटत जे काल परवा श्याम मानव यांनी अनिल देशमुखांविषयी बोलले अनिल देशमुखांनी मग सत्यता सगळी सांगितली याच्यावर मला असं वाटतं इतिहासातले अनाजी पंत जे लोक बोलतात हे काही खोटे असं मला वाटत नाही आताचे अनाजी पंत नेमके कोण फडणवीस बरं नवीन आपल्याला पालकमंत्री मिळाले हो, सत्ता हो काय म्हणणं आहे तुमचं नेमकं कारण भाजपचा दावा होता मात्र भाजपला न जाता ते शिवसेनेकडे आले हे पा भारतीय जनता पार्टीला कोणी विचारत नाही तर रावसाहेब दानवे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले केंद्रात मंत्री राहिलेले आहेत महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले त्यांनी टीका केली होती आठ दहा दिवसापूर्वी की सिल्लोड जे अब्दुल सत्तार निवडून नी येतात त्याचं पाकिस्तान झालं आणि त्याला अब्दुल सत्तार जबाबदार आहे मग अशी टीका अब्दुल सत्तारावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अब्दुल सत्ताराविषयी रोज आंदोलन करतात ईडीची इन्क्वायर करा सीबीआयची करा त्यांचं काय मेडिकल कॉलेज वगैरे चुकीचं वगैरे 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 सगळं असं असताना त्याच अब्दुल सत्तारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे मत भारतीय जनता पार्टी यांनी हे बघितलं पाहिजे उघडा डोळे बघा नीट कोणत्या तरी चॅनलचं हे आहे की डोळे उघडून बघा कशा पद्धतीनं होतं तुमच्या म्हणण्याला किती अर्थ होता अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केलं हा त्यांचा पक्षाचा विषय त्याच्याविषयी मला काही हे नाही कोणी पालकमंत्री झालं तर आम्हाला काय घेणं शेवटी आमची थोडी सत्ता आहे त्यांची सत्ता आहे पण मला असं भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला कवडीची किंमत नाही हे याच्यातून स्पष्ट होत एका डीपीडीसी मध्ये हनिपान भुमरे क्लिप आताही जिवंत आहे हो आता तर सत्ता राहिलेले समोर डीपीडीसी आता वादळीच होते हे माझा कोणाशी व्यक्तिगत वाद नाहीये ना बऱ्यांशी किं सतारऐंशी माझा वाद होता की विकास निधी ह्याची लय देताना सगळ्या आमदारांना समान समजलं पाहिजे चला ठीक आहे ज्याला आपण उन्नीस बीस असं म्हणतो असं समजू शकतो एखाद्याला शंभर रुपये मिळाले तर आम्हाला पन्नास मिळाले पंच्याहत्तर मिळाले तर मी समजू शकतो पण आम्हाला शून्य आणि त्यांना शंभर हे कसं सहन करू कारण हे शेवटी ज्यांना ते चार सगळ्या हे सगळं चालतं आणि या जनते आम्ही जे जिवडून निवडून आलो तिथल्या जनतेचा अधिकार विकासाचा तुम्ही याच्यात कसं राजकारण करू शकता कमी जास्त करू शकता पण राजकारण करू शकत राजकार राजकार नाही म्हणून संदीपान भोमरे आणि माझे वाद झाले होते आता अब्दुल सत्तार मला वाटतं पण काळ फार मोठा नाही यांना काम करायला कारण दोन तीन महिन्याचा काळ अवढे घटकेचे पालकमंत्री होते फार लांबचे नाहीये एक दोन महिन्याचे आता त्याच्यात त्यांना बाकीचे त्यांचे बरेच काम असतात त्याच्यातून त्यांना वेळ मिळेल का जनतेच्या कामाला हा माझा प्रश्न राहील कारण त्यांचे काम वेगवेगळे असतात मग इथली जागा शोधणे तिथली जागा शोधणे तिथं हे करणं तिथं ते करणं कलेक्टरला दमबाजी करणं हे त्यांचं काम असतं आता त्याच्यातून पुरसद मिळाली आणि जिल्ह्याचा विकास त्यांनी केला तर मला असं वाटतं जिल्हा एक त्याच्या निमित्तानं जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं आनंद होईल पण त्यांनी तसं नाही केलं तर त्यांना सुद्धा टोकण्याचा अधिकार आम्हाला आहे त्यामुळं आम्हाला टाळून आम्हाला टाळून म्हणजे विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांना टाळून ते जर काही करणार असेल मला काय मी शिवसेनेक आहे विसरून जाऊ सगळ्या गोष्टी काम करू जनतेसाठी छत्रपती संभाजीनगर मध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांच्या आजचा स्पर्धा दिसते लोकसभेच्या त्यावरून दिसला पालकमंत्र्यांच्या सुद्धा रेस मध्ये शेवटी शिंदे सेनेला झुप्त माफ या ठिकाणी दिलं जाते संभाजीनगर कसं आहे याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे आम्ही करायची काही गरज नाही याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे कारण हे अजून कळणार नाही यांना राज्याच्या लोकांना फडणवीसांना की शिंदे जाऊन दिल्लीत काय काय करतील यांना कळणार नाही सगळं झाल्यानंतर यांना कळेल की शिंदेने दिल्लीत जाऊन काय काय केलं आम्ही ओळखतो चांगलं ओके थँक्यू